सगळे निघाले आता खेडला.
अकरा का किती लागतच ना ते.
चला चला लवकर. बाबूराव कुठं चाललाय काय रे?
राहू द्या, नाही लागलं आता येतील परत.
गँग कोंबली मारणाची. घ्या बसून लवकर, उशीर झालाय.
दादू चल इकडे.
बाबूराव बस आतमध्ये.
बाक, बेट्या कशी.
थांब ना मग, मला मध्ये येऊ दे. अश्विनी बोलव नाही तर मला मध्ये जाऊ दे.
त्याला इकडे फेकायचं. तू तिकडून ये बाई, ये तिकडून.
बाबूराव बस पुढं.
चल वरती बस, चल. मग ते द- दरवाजा कसा लागेल?
तुम्ही तिकडून या. या तुम्ही तिकडून.
त्याला वरती काय?
ये बाई, मध्ये जा लवकर, ऐक.
चल तिकडे मध्ये.
बाब्यान दाद्या बसलाय पुढं. चला आता मी जातो मागं बसायला, जागा नाही, भरली गाडी.
आणि पुढे जा.
हे काय माग आहे?
ही काय एवढी ना जागा.
नसेल जागत तर घे ना.
घ्या लावून आता. रात्री मोकार पाऊस झालाय आमच्याकडं, रस्त्यांवर पाणी साचले. मला उलटी होण्याची संकेत वाटत आहेत मला. मध्येच गाडी थांबवली आम्ही.
खाली उतरा ना.
तू नको जाऊ, तुला पण होईल.
आमच्या बाबूरावला उलटी आली आणि आमच्या दाद्याला सुसू आली आता.
काय प्रॉब्लेम
तो म्हणतो गाडी धुतली आता.
काय चिखल उडाला म्हणतो? गाडी चिखल उडाला, धुवून काढतो का मग?
झाली का रे?
उलटी झाली का तुमची? उलटी मुती झाली ना?
तिथं उभा राहायचं.
घ्या दरवाजा लावून, चला. हात काढा त्याचा. वळण घाटात आले आता आम्ही. टाक्याचं म्हैस वळण घाट.
मंदिर दाखव.
हा वाघोबाई म्हैस वळण घाटाचा. हा बा वाघोबा म्हैस वळण घाटाचं दृश्य.
त्या मागे त्याला धर घे.
चल इकडे मागे चल.
चल इकडे चल.
बाबूराव रडायला लागले आमचा. बाबूराव काय झालं रे? ते पुढं बसून बसून.
घे झोपून चल. हा आता दवाखान्यात जाऊ. आता टाकेत लागले, दवाखान्यात जाऊ.
आमचा म्हैस वळण घाट आहे हा.
हा चला आता दवाखान्यात जायचं.
पण टाकीमध्ये उतरून घेऊ दोघं, यांना जाऊ दे.
मध्येच किस्सा झालाय मित्रांनो. आता गाडी निम्म्या रस्त्यावरून वळवायची परत माग. इथून घे खाली अशी. समोर तिकडं गाडी खराब झाली मध्येच रस्त्याला, तिकडं पुढं ती बोलेरो गाडी रस्त्यामध्येच उभी, परत वरती पुढं जायला चान्स नाही ना.
मागच होय राहुल जरा माग होय त्यानंतर.
येऊ द्या तशीच खाली येऊ द्या. सरळ इकडं मारा, तिकडं इकडं माझ्या का मारा. येऊ द्या सरळ खाली, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या आता सरळ येऊ द्या, सरळ येऊ द्या, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
अशी येऊ द्या डायरेक्ट. मारा जागे जागा
मागं पाय माग.
पुढं सांग राहुल.
हा पुढेच या, जाऊ द्या थोडी. हा मारा मारा मारा, मी आहे पुढं. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या थोडी येऊ द्या. बस बस बस, घ्या थोडी मागं. नाही नाही येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. हे बाकीची गँग उतरवली आता खाली. दाद्या रडायला लागल्या आमचा. फुल मारा बरं का फुल. गाडी खराब झाली ना पुढं बोलर. फुल मारा मारा मारा, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. थोडी इकडं मारा. हा तिकडं घ्या, हा घ्या. दाद्या वय मागं तू.
मागे येऊ द्या जागे अजून.
चाकवर झालं होतं डायरेक्ट गाडीचं. पुढूनच फिरून आणून म्हणा आता त्यांना डायरेक्ट. तिकडून तशीच म्हणजे वरच्या साईडने घेतील, पुढून आणा फिरून आणतीन ते. ही बोलेरो गाडी खराब झाली, हिच्यामुळं काय गाड्या यायला जागा नाही आता. माऊली काय झालं गाडीला?
बॉल जॉईंट गेलाय.
हा कोणता टॉम आहे काय माहिती, भेटलाय आम्हाला. नाव काय रे तू? हे माऊली भेटले होते आम्हाला. Thank you बरं का माऊली, गाडी काढून दिल्याबद्दल.
धन्यवाद.
गाड्या येऊ नाही राहिल्या त्या एका बोलेरोमुळं, सगळ्या वरतून येऊ राहिल्या दुसऱ्या रस्त्याने. चला घ्या बसून लवकर, थांबा आम्हाला बसू द्या. ते अश्विनी ते कुठे?
गेली
चला बसू आता. गेला होता सूरज
मांडीवरतीच घ्यायला लागेल मग.
टाक्यात मधी.
राहू पुढं. अरे ये ना बाबा इथं पप्पाला उतरू दे.
पापांना उतरवले आता, मामीला बसवायचंय गाडीमध्ये.
ए हे घे.
नाही नाही मी बरोबर मागे आहे, मामीला बसवा पुढं.
बाबा संग तुला लय भीती वाटते. हा
नाही नको.
इकडे बोलू का? तिथं उभी करतो. हे नको नको, गाडी नको, गाडी नको.
दाद्या निघालाय मामाच्या गाडी, पण मामा काय घेत नाही त्याला गाडीवर.
नाही नाही, आपली गाडी खराब गाडी आहे.
गाडीवर नको गाडी.
नको अहो त्याला घ्या ना.
अरे गाडी नाही.
आता आमची तिला आता इथं टाक्यात मधून बसवले.
हा मग पेशंट आहे एकतर, हळू चालते भाऊ गाडी.
पेशंट आहे जरा, पेशंटला घेऊन चालले आता.
देवाच्या पाय पडा न्यायचे का दवाखान्यात न्यायचे?
नाही देवाच्या पाया पडू आधी.
हा मग क्लिअर होऊन जाईल.
हा
हा जाऊ द्या मग.
दाद्या पुढे.
बाबूरावला डायरेक्ट दवाखान्यात आणले. काय होत होतं रे बाबूराव? पोटात दुखत आहे? कुठं दुखत आहे?
माझ्या काय काय पाहतो त्यांना सांग.
उलट्या वगैरे केल्या काय?
नाही उलटी सारखं म्हणत होता मला उलटी आली, पण उलटी नाही केली.
शीक दिलीच सकाळी?
नाही रात्री.
आपण आलोय आता खेडच्या बरोबरला, बरीच गर्दी दिसते. आज प्रसाद लावित आहेत, पाहू आज जाऊन.
कुठे गेली होती?
आलो आपण, गर्दी आहे बरेच. हे प्रसाद लावायला बसले तिथं. प्रसाद लावायचं काम चालू आहे इथं मंदिरामध्ये. लाकडं गोळा करायला आले मित्रांनो. आपल्याला प्रसाद बनवायचा आता. लाकडे सापडून नाही राहिले, दिसले कसे. प्रसाद बनवायचं काम चालू आहे मित्रांनो आता.
आता जाळ पण नाही लागणार आता बरोबर होऊन जाईल.
काय रे, तुला कशाला मोबाईल लागतोय? मोबाईल नाही पाहिजा. हे दादी आहे. पूजेची तयारी चालू आहे.
ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नमः, ओम उमामहेश्वराय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः.
पूजा झाली, आता भांडे घासायचं काम चालू आहे. आता निघतोय घरी. भूक लागली जाम. आता आलो इथं जेवायला वेस्टर्न घाट हॉटेलला.
तुम्हाला काय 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 ते
राहुल दादा, काय ऑर्डर द्यायचे पटकन सांगा आणि मला एक पाण्याची बाटली द्या.
हा आहे ना, बाटली काढते ना.
हिला डायरेक्ट कोंबडा पाहिजे.
कोंबडा नाही भेटत इथं. चाललोय जेवायला.
शेवभाजी घेतली तर पाव पाव पण गेला.
पाव रोटे. अरे पाव शेवभाजी बरोबर पाव कस काय येते? विचार चाललाय यांचा काय घ्यायचं काय नाही. दाद्याला काय बसायला जागा नव्हती, दादा डायरेक्ट वरती बसलाय. जेवण झालंय आमचं, आता बाहेर येऊन बसलोय मिस्त्री लावायला. आता
ती गेली होती.
निघालोय घरी आता आम्ही.
याच्या अंगात मस्त मरकडे.
पोचलोय घरी मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.